नमस्कार मित्रांनो, काही अतिसभ्य आणि बुद्धिमान लोकांना आमचे व्हिडिओ पाहून पोटात त्रास होतो. अशा अतिसभ्य लोकांनी आमचे व्हिडिओ न पाहणेच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहील. त्यामुळे त्या लोकांनी आमचे व्हिडिओ पाहूच नाही. मंडळी, आमच्या व्हिडिओचे विषय थोडेसे हटके असतात, परंतु जगात जे घडत असतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय, खेळाची दिशा सरळ होती की उलटी? काही लोकांचं निरीक्षण म्हणजे अगदी शोध मोहिमेसारखं असतं. सकाळी कोणाला पाहिलं की त्यांच्या मनात पहिला प्रश्न येतो, काल खेळाची दिशा सरळ होती की उलटी? आणि त्यांचा अंदाज लावण्याचा आत्मविश्वास बघितला तर वाटतं हे लोक जणू काल तिथेच बसून होते. नंबर 1, चालण्याची दिशा. सकाळी चालताना एखाद्याची पावले जरा वेगळी पडली, थोडी सावध किंवा कधी जास्त आत्मविश्वासाने, तर निरीक्षक लोकांच्या डोक्यात घंटा वाजते. ते म्हणतात, हा टप्पा सरळ खेळाचा नाही, इथे दिशा उलटी असावी. पण खरं कारण कधी फक्त चपला नवीन असते. नंबर 2, चेहऱ्याचा उजाळा. कालचा खेळ मनासारखा झाला तर मग सरळ असो वा उलटा, चेहऱ्यावरची चमक वेगळीच असते असं निरीक्षकांचं मत. ते म्हणतात, हा तेज फक्त खेळानंतरच येतो. पण ते विसरतात की कधी फक्त चांगली झोप आली तरी माणूस असा दिसतो. नंबर 3, कपड्यांचा इशारा. कधी सकाळी जास्त मोकळे आरामदायी कपडे घालून व्यक्ती बाहेर पडते. काही लोक लगेच ठरवतात, दिशा उलटी होती बहुतेक, म्हणून सुईचा पोशाख हवा होता. पण कधी हवामान गरम असलं तरी सुद्धा हे घडतं. नंबर 4, बोलण्याची चव. सकाळी गप्पा सुरू झाल्या आणि आवाजात गोडसरपणा आला तर निरीक्षकांचा मेंदू लगेचच गणित सोडवायला लागतो. हा गोडवा कालच्या उलट्या खेळाचा आहे की सरळचा? पण प्रत्यक्षात कधी चहा चांगला लागला तरी लोक तसंच बोलतात. नंबर 5, वेळेचा फरक. नेहमीपेक्षा उशिरा उठणं किंवा लवकर उठणं यावरून पण लोक अंदाज लावतात. उशिरा आली तर म्हणतात उलट खेळ जास्त वेळ चालला असेल, लवकर आली तर सरळ खेळ पटकन संपला. पण खरं कारण कधी साधं अलारामच वाजला नसतो. नंबर 6, नजरांची गोष्ट. दोन लोक सकाळी भेटले, थोडे हसले आणि लगेच नजर वळवली. निरीक्षक लगेच कुजबुजतात, काल खेळ वेगळ्या दिशेने झाला असावा. त्यांना कदाचित खरं कारण कधी कळतच नाही. नंबर 7, शांततेचे गूढ. ज्यांची जीभ न थांबणारी असते ते जर अचानक शांत झाले तर अंदाजाचा खेळ सुरू होतो. उलट खेळाचा हँगओव्हर आहे बहुतेक. नंबर 8, देहबोलीचं कोड. काही लोक चालताना हात, खांदे, मान अशी हलवतात, यावरून दिशा ठरवतात. हा पॅटर्न सरळ खेळाचा नाही, पण ते कधी चुकीचं ठरतं, कारण हा फक्त जड पिशवी उचलल्याचा परिणाम असतो. नंबर 9, गप्पांचा विषय. गप्पा चालू असताना कुणीतरी कालचा अनुभव असा शब्द वापरला तर निरीक्षक लगेच सतर्क होतात. हा अनुभव सरळचा की उलट्या खेळाचा? नंबर 10, फक्त अंदाज मजेसाठी. शेवटी भाऊ, हे सगळं तर्क फक्त मजेसाठीच असतात. खरं तर सरळ असो की उलटा, तो खेळ कसा होता हे फक्त त्या दोघांनाच माहीत असतं. बाकी लोकांचं काम म्हणजे चहा पिताना गप्पा रंगवणं. शेवट. म्हणून भाऊ, हे सगळं ऐकून फक्त हसा, मजा घ्या, पण खरं सत्य शोधायला जाऊ नका, कारण काही गुपितच राहिली तर त्यातच खरी मजा असते. माहिती आवडली चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.